आंबेगाव तालुक्यातील मंचर इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तेवीस मार्च रोजी शहीद दिनाच्या निमित्तानं देशासाठी शहीद झालेल्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या शहीदांना आदरांजली वाहण्यात आली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळावं यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे भगतसिंग, शिवराम राजगुरू आणि सुखदेव थापर या तीन शूर स्वातंत्र्य सैनिकांना ब्रिटिशांनी तेवीस मार्च रोजी फाशी दिली होती. देशासाठी शहीद झालेल्या या तीन वीरांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव तालुक्याच्या वतीनं आदरांजली वाहण्यात आली आहे. मंचर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांना वंदन करण्यात आलं. यावेळी भारत माता की जय, जय जवान जय किसान अशा घोषणा देण्यात आल्यात. यावेळी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले, महात्मा गांधी विद्यालय प्राचार्य उत्तम आवारी, दत्ता थोरात, सुहास बाणखेले, बाळासाहेब बाणखेले, बाळासाहेब थोरात, विकास बाणखेले, सतीश गुंजाळ, दीपक शिंदे, लक्ष्मण थोरात भक्ते, प्रवीण मोरडे, जगदीश घिसे यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी हजर होते.
हुतात्म्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या आंदोलनामध्ये भाग घेतला आणि त्या लाठीचार्जमध्ये लाला लजपत राय यांचा अठरा दिवस आजारी असताना त्यांच्यावर एवढा घातक पद्धतीने लाठीचार्ज केला होता की अठरा दिवस ते स्वतः बेडवर पडून होते आणि अठरा दिवसांनी त्यांची प्राणज्योत मालवली. आणि त्या गोष्टीचा बदला म्हणून जेम्स लेन आणि जेम्स टॉक याला मारण्याचा त्यांनी त्या ठिकाणी घाट घातला आणि भगतसिंग यांचं विलक्षण असं बुद्धिमत्ता आणि त्याच्यातून पुढे समाजाला येणारं प्रबोधन हे नेहमी सगळ्यांना मान्य होतं. आणि तेव्हा त्यांनी जेम्स टॉकला मारण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात त्याला न मारता सँटॉस मारला गेला, एक त्याच्या खालचा अधिकारी त्या ठिकाणी मारला गेला. आणि त्या गोष्टीचा आणि या दोन्ही गोष्टी याच्यामुळं त्यांच्या पाठीमागे इंग्रजी सरकार लागून राहिलं. त्या इंग्रजी सरकारनं दोन बिलं त्यावेळी पास करायची ठरवली होती, एक पब्लिक डिस्प्यूट बिल आणि एक ट्रेड डिस्प्यूट बिल. ही दोन्ही बिलं जेव्हा असेंब्लीमध्ये आली तेव्हा ही दोन्ही बिलं कशा पद्धतीने होणार नाही, कारण याचे घातक परिणाम हे सगळ्यांना माहिती होते. त्यामुळं असेंब्लीमध्ये हे बिल आपल्याला पास करायचं नाही, मग काय करायचं तर आपण ही असेंब्ली हादरून टाकायची. मग हादरायची कशी, तर त्या ठिकाणी हे तिघे जण पण होते आणि यांच्याबरोबर बटुकेश्वर दत्त. खऱ्या अर्थानं बटुकेश्वर दत्त आणि भगतसिंग यांचा प्लॅनिंग झाला की या असेंब्लीमध्ये आपण बॉम्बस्फोट करायचा आणि असेंब्ली हादवायची. बरं, ह्याच्यात कोणी मारला गेला नाही पाहिजे ही सुद्धा त्यांनी काळजी घेतली होती. हे फक्त हादवायचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि या गोष्टीमुळे त्यांना जेव्हा पकडण्यात आलं तेव्हा हसत हसत फासावर जाणारे हे तिन्ही वीर आणि बटुकेश्वर दत्त यांना सुद्धा त्यावेळी आजन्म कैद म्हणून त्यांना कारागृहात टाकण्यात आलं आणि या तिघांना फाशीची शिक्षा त्या ठिकाणी ठोठावण्यात आली. नेहमी शेवटपर्यंत त्यांचा एकच नारा होता, इन्कलाब जिंदाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद. त्यावेळेच्या साम्राज्यवादाला खऱ्या अर्थानं हादरा देण्याचं काम या तिघांनी केलं आणि आज आपण ज्या स्वातंत्र्यामध्ये जगत आहोत खऱ्या अर्थानं या महान वीरांची त्या ठिकाणी आपल्यावर पुण्य आहे. मी आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून सरसे स्वागत करतो.
आज या ठिकाणी शहीद दिन आपण साजरा करत आहोत. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या आपल्या भारतीय वीरांचं बलिदान आजही आपण विसरलेलं नाही आणि युगायुगामध्ये ते भारतामध्ये विसरलेही जाणार नाही. यांना आत्ताच आपली यांच्या संबंधित सर्व माहिती आपल्याला मिळालेली आहे. आपण सर्व भारतीयांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की स्वातंत्र्य मिळवताना अनेक वीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. त्यापैकी हे तिघजण अतिशय तरुण वयामध्ये देशप्रेमाने ओतप्रोत भरलेले मनाचे असे तरुण तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी या वीरांना इंग्रज सरकारने फाशी दिली आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणापासूनच खऱ्या जास्तीत जास्त सगळे तरुण इंग्रज सरकारविरुद्ध खवळले आणि भविष्यकाळामध्ये आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं. त्याचा आनंद आपण घेतो, परंतु या वीरांनाही आपण विसरता कामा नये. मी या तिन्ही वीरांना प्रणाम करतो. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.